चला हाट. हा चल, पाहायला काय झालं तुझ्या मागं थांबायला नाही तर हो पुढं चल. सावकाश सावकाश सावकाश. कालू भाईंची गुरं आलेले आहेत. हो हो हो, तो बुजारला. सावकाश सावकाश सावकाश. नाही मारणार कालू, नाही मारणार. आता कालू येतोय, कालू येतोय बघ आमचा. हा चल, पाहायला काय झालं तुझ्या नंगडतोय. हल हॅलो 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 हॅलो, जाऊ दे, हॅलो जाऊ दे. पप्पा ते मागून जात आहेत. आता आलेले आहेत लक्ष्मीबाई शृंगारपुरे. <laughs> लक्ष्मीबाई, पार्वतीबाई, ए पांढरे, चल पांढरे. कल्याणी. मम्मी म्हणते तिला कल्याणी म्हण. मम्मी काही नाही. चला अजून अजून बैल आहेत आता, दोन बैल आहेत. ये चल चल चल. बाल्या शेठ, हे बाल्या शेठ.
ठीक आहे काठी.
काठी घेऊया.
तिथे मालापर्यंत जा.
चला बाल्या शेठ, चला. हट अरे हट. खाऊन सुस्तावलीत, खाऊन सुस्तावलीत. ओके अण्णा, बरं आहे काय? कमी आहे खोकला? हट सुगो. चला, बघू नको इकडे तिकडं. खाऊन सुस्तावलेत. चल, उठले का कोण? हा झोपू दे, दमले काल वांकाने खदलवलं काल. इथं आणि खाली बाबांच्या इथं. हट हट हट. केली केली. हट हट हट. चला हट. हुरी. चल चला. अरे हट. वातावरण बघा, हा, सुंदर असं वातावरण आणि त्या वातावरणात मी Kokani Sankya माझ्या गुरांना घेऊन परती घरलीवर चाललो आहे. ए चल चल लवकर चल, सावका सावका जाऊ आपण, पण जाऊ निवांत. माचली बघ कशी आहे माचली, ये बसायला. हट चल अरे लक्ष्मा, ओ लक्ष्मा, हट हल हल जा, चला हट उठे पार्वती चल, हट हट चला. ए मस्ती करू नका, चला. चिखल आहे खाली ना. हट पपलो हट हट आल. चला पटापट, आला तो. ए तुम्ही आले हो? चला हो पुढं पुढं, मागं थांबायला नाही तर हो पुढं चल. पार्वते चल, अब आता थांबून आता लाड नाहीत, नंतर लाड. चल पार्वते चल लवकर. पार्वते बघ मस्ती, चल लवकर, चल चल लवकर. लक्ष्मा हो पुढं चल चल लवकर. अरे लडो चल, पट्टा पाहिजे, फट्टा फट्टा पाहिजे. येतो मी, जातो त्यांना घेऊन जातो, तुम्ही या नंतर सावकाश. चल हट कसऱ्या बुरगे, चल बुरगे. ती पहिलीवाली आहे ना ती बुरगी आहे फर्स्टवाली, आणि ती सर्वांना वाट दाखवते. ए चल चल पटकन बघ, ए चल चल, मस्ती नाही. हाय कसऱ्या, फटका देऊ, चाल लवकर. बघ बघ मारायला तो. <laughs> चल चल लवकर, चल चल, फटका दिलेला बरोबर. हट चला.
चला हट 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 हट. होरी होरी हट. ए थांबू नका, चला हो पुढं. मोरे चल, दमलीस एवढ्यातच दमलीस. हट हट हट. तर लागली लाईन दिला बघा. कसऱ्या, पार्वती, लोटू, लक्ष्मी, बाल्या, चला थांबायचं नाही. हो इथंच चरत बसाल तुम्ही. चला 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 चला, तिथं वर जायचं आपल्याला. जा ए चल जा वाटण, सगळ्यांना घेऊन जा. हट, जातील ते आता. मी का चाललोय घरी. खाली पाणी बघा. आज एकटाच गुरं लावायला आलोय. अजून भाईनी गुरं नाही सोडली, शिंदेबाईंची नाही आली अजून. मी एकटाच आलो आज. कालू भाईंची गुरं आलेले आहेत. हा हा हा, तो उजारला कालू. सगळी भाईंची गुरं ही. घाट्या वाल्या हे ना काय म्हणतो, लाव इथं. बरं वाटतंय ना? भाईजी गेले तिकडं. चला जातील.